आता आपले नेते म्हणजे वरिष्ठ नेते जे काही सांगतायत की बाबा असं असं आहे, तसं नाही. त्याच्यामध्ये खरं कारण असं आहे की एक्क्याण्णवला काही नवे होते, नवे होते कुठं, पद्मसिंह पाटील तर मला आठवत आहे, प्रफुल्लभाई तुम्हालाही आठवत असेल, ज्यावेळेस एक्क्याण्णवला पवार साहेबांना संरक्षण मंत्री म्हणून जाण्याची वेळ आली त्यावेळेस मॅक्झिमम आम्ही आमदार सेवा सदनला बसलो होतो. सेवा सदन हा हा सगळे सगळे आम्ही होतो. सेवा सदनला मेजॉरिटी तिथं एकत्र काँग्रेस होती आणि सगळ्यांनी पद्मसिंह पाटलांचं नाव दिलं होतं. त्याच्यात सुधाकरराव नाईकांचं नाव कुठं चर्चेला नव्हतं. सुधाकरराव नाईक सिनियर नेते आहेत, त्यांच्याबद्दल आदर आहे, त्यांच्या हाताखाली आम्ही भुजबळ साहेबांनी काम केलं, त्याच्यातनं गैरसमज कोणी करू नका. पण तिथं जाताना पद्मसिंहांना न करता पवार साहेब शेवटी अंतिम निर्णय घेणारे, साहेबांनी तो निर्णय घेतला आणि ते सरकार त्या ठिकाणी बनलं गेलं. आणि नंतर भुजबळ साहेब, प्रफुल्ल आपले पद्मसिंह, विजयदादा वगैरे त्या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये राहिले. सांगायचं तात्पर्य तेव्हा तर पण त्यांचा विचार झालाच होता. ही कधीची गोष्ट एक्क्याण्णव आणि नंतर कुठं आला दोन हजार चार, म्हणजे हा मग तेरा चौदा पंधरा वर्षांनी संबंध आला. मग चौदा पंधरा वर्षांनी सगळे नौके होते, नौके म्हणायचं कारणच नव्हतं. पण आता काही पण सांगतायत. मला बातमी कळलेली अशी आहे, माझी बातमी खरीच आहे की त्यामध्ये नाईक साहेबांना मुख्यमंत्री केल्यानंतर नाईक साहेब एक वर्ष देखील साहेबांचं त्यांनी ऐकलं नाही. एक वर्षाच्या आतच नाईक साहेबांनी ते सावस टप्प्यामध्ये आलं की मी ते सावस टिपतो असं काय काय ते बोलले बघा. आणि सतरा लोकांना आपल्याला भुजबळ साहेब काढून टाकलं. काय ते विजयदादांनी आपल्याला कळवलं की तुम्हाला सतरा लोकांना मंत्रिमंडळातनं काढलं आणि तिथनं ते सगळी गडबड झाली.